Hi everyone and welcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता गृहिणींची कधीच सुट्टी नसते हे अगदी बरोबर आहे, पण माहिती आहे आपल्यासाठी ॲडव्हान्टेज काय आहे? आपल्या मनात असेल ना तेव्हा आपण सुट्टी घेऊ शकतो. म्हणजेच काय, आता पूर्ण दिवस सुट्टी आपल्याला मिळतच नाही, ते अगदी शक्यच नाही आहे. पण तरीसुद्धा आपली सुट्टी म्हणजे फक्त काय आपल्याला झोपच काढायची असते किंवा दिवसभर आराम करायचा असतो असं अजिबात नसतं. आपल्या बॉडीला त्याची सवयही नसते आणि आपल्याला ते आवडतही नाही. तर सुट्टीचा दिवस म्हणजे काय, सगळ्या गोष्टींचं मिक्स आणि व्यवस्थित परफेक्ट मॅच असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी बॅलन्स असल्या पाहिजे असं आपल्याला वाटतं. आता सुट्टी नसली म्हणून काय झालं, पण इतरांची सुट्टी असली की त्याच दिवसाला आपण आपल्या सुट्टीचा दिवस समजतो आणि मग तशा आपल्या छोट्या छोट्या काही अपेक्षा असतात आणि छोटी छोटी काही स्वप्नही असतात. तर आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीचा दिवस असला की कधी कधी मूड नसतो, पण कधी कधी इतकं आतून वाटतं ना की आज काहीतरी मस्त बनवायचं आहे. तर तसंच डोक्यात होतं. आज खूप असा खूप मोठा पाहुणचारसारखा स्वयंपाक नाही आहे, पण तरीसुद्धा सगळ्यांच्या आवडीचा आणि लवकर बनणारा स्वयंपाक मी करते आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण ह्याला ना सर म्हणतात, सरगुंडे म्हणतात किंवा सर म्हणतात. तर ते असे काड्यांवरनं आम्हीसुद्धा लहानपणी करायचो, तेव्हा जाम कंटाळा यायचा, खायचाही आणि ते बनवायचाही, पण जबरदस्ती <laughs> बनवायला लागायचे आणि बनायचेच घरात, तर मग खाल्ल्याही जायचे. पण आता ना त्या सगळ्या गोष्टींची आठवण येते. आता कुणी बनवत नाही आणि माझ्याकडे थोडेसे होते, म्हटलं खूप दिवस झाले आपण ना हे उकळून घेतले नाही, तर ते पाण्यामध्ये उकळायचे असतात. जसं आपण मॅगी कसं उकळतो, मॅगी नाही सॉरी, नूडल्स कसे उकळून घेतो तसे. आणि दुसऱ्या साईडला मस्तपैकी बटाटा आणि मटरची भाजी होती मस्त रस्सेवाली कुकरमध्ये, आणि पुरी वगैरे काही बनणार नाही आहे कारण कुरडया मी तळणार आहे, खूप असं तळण मला काढायचं नाही आहे. पण आता जे अमरावतीहून आणलं होतं ना एवढं सगळ्या कुरडया पापड, त्या अजूनपर्यंत यूजच केल्या नव्हत्या एकदाही, कारण रस खाणं चालू आहे, आंबे खाणं चालू आहे, पण असं तळलेलं बरेच दिवस झाले केलंच नव्हतं. आज मूडही आहे आणि इच्छाही होती आहे खायची, त्यामुळे मस्त चमचमीत काहीतरी बनवायचं आहे असं ठरवूनच सुरुवात केली होती. आणि घरच्यांनाही वाटतं की सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे काहीतरी चांगलं बनणार आहे किचनमध्ये, सो त्यांनाही आनंद मिळतो. आणि बाकीच्याही गोष्टी जसं त्यांना वाटतं ना तशा आपल्याही काही अपेक्षा असतात, पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर बघा झटपट मस्तपैकी जेवण तयार आहे आणि हे आहेत सर.
बटाट्याची भाजी आणि सगळ्यात आवडीचं म्हणजे कुरडई आणि रसवर ताव मारायचा आहे. आता जास्त दिवस काही कुरडई आणि रस खायला मिळणार नाही आहे. एकदा का जुलै महिना आला ना की बस आंबे संपलेच म्हणून म्हणजे काय आंब्याचा सीझन जातो, पण नंतर नंतर ना आंबे खूप असे खराब यायला लागतात किंवा मग त्याची टेस्ट बदलते, तर खायचीही इच्छा होत नाही. तर चला मग मस्त रस, कुरडई आणि बाकीचं सगळ्या जेवणावर ताव मारला आणि त्यानंतर ना आराम करावासा आपल्याला सगळ्यांनाच वाटतो. सुट्टीच्या दिवशी नाही का सगळ्यांना वाटतं की रोज आपण किती धावपळ करतो, किती काम करतो, मग आज मस्तपैकी आराम करावा. सो त्यांच्यासोबत आपलीही वेळ समजावी आणि सगळ्यांसोबत आपणही आराम करून घ्यावा, आपल्यासाठी स्वतःचा वेळ काढावा. कारण सगळेजण घरी असतात तेव्हा आपणच कामात बिझी असलो ना की मग आपली किरकिर चालू होते आणि आपल्याला वाटतं की आपणच काम करतो. म्हणून त्यापेक्षा या दिवशी जरा कामं कमी काढायची. इतर दिवस असतात ना जेव्हा नवरा ऑफिसला जातो, मुलं शाळेत जातात, त्या दिवशी करायची ना किती कामं करायची ती, पण आजच्या दिवशी उगाच त्यांच्यासमोर मी किती काम करते किंवा मला किती काम आहे हे दाखवण्यापेक्षा त्यांच्यासोबत आपणही आराम करायचा. चला आता डायरेक्ट संध्याकाळीच मी व्हिडिओची सुरुवात केली. चहाची वेळ आहे आणि हा टिफिन आहे ना खरं तर अश्विनसाठी घेतलेला आहे आता ऑफिसमध्ये नेण्यासाठी, पण मी रियांशला विचारत होते की तुला हवा आहे का असा टिफिन, तर इतका नाटक करतो ना, खरंच खूप नाटकखोर आहे. म्हणजे एखादी गोष्ट सरळ सांगितली त्यांनी असं ना खूप कमी होतं, काही ना काही खोडी त्यात करतोच. मी त्याला सांगत होते की आता बॅगमध्ये टिफिन न घेता तू पण असा सेपरेट टिफिन घेऊन जाऊ शकतो, मोठा टिफिन छान भाजी चपातीचा, पण त्यामध्ये ना त्यांनी कॉमेडीच केली आणि निघून गेला. तर आता उद्या टिफिन घेऊन जायचा आहे तर स्वच्छ असा टिफिन धुवून ठेवते, खूप असा घासायची गरज नाही आहे. मस्तपैकी स्टीलचा टिफिन आहे आणि ह्याची लिंक दिली आहे बरं का, मी फ्लिपकार्टवरून घेतलेला आहे आणि मस्त क्वालिटी आहे. आता प्लास्टिकचे टिफिन तर आपण लहान मुलांनाही देत नाही, स्टील बेस्ट आहे आणि जर गरम करायचं असेल जेवण तर हा मायक्रोवेव्ह सेफ आहे टिफिन, तोही बेस्ट आहे. आता संध्याकाळची वेळ प्रत्येकालाच वाटतं की सुट्टीचा दिवस आहे, मग थोडासा बाहेर फेरफटका मारावा. खूप लांब असं नाही, कारण प्रत्येक वेळी ना लांब जाणं होत नाही आणि आपण गेलेलो असतो, त्यामुळे परत परत तिथेच काय जायचं किंवा मग नुसतं कुठे जायचं त्याच ठिकाणी जायचं का नेहमी असाही विचार करत बसण्यापेक्षा ना फक्त बाहेर पडायचं, एक चहा पिऊन यायचा, एक वडापाव खाऊन यायचा, एवढंच मनात मी ठरवलेलं आहे सध्या. कारण खूप लांब जाणं खरंच पॉसिबल नसतं आणि आता तर बहाणेच आहेत की पाऊस चालू आहे आणि वातावरण खराब आहे, सो बहाणे जाऊ द्या, पण आपल्या मनातही एक विचार करायचा की जस्ट फेरफटका मारण्यासाठी आपल्यासोबत आपली फॅमिली असते ना, तेवढं पुरेसं आहे. तर रियांशची खेळायची वेळ होती आणि तो खेळत होता. मग म्हटलं आम्ही की चला थोडंसं जिममधली इन्फॉर्मेशन काढायची होती की चार्जेस किती आहे, टायमिंग कसं आहे, जिम कसं आहे, ते बघण्यासाठी ना आम्ही सिल्वर स्पोर्ट्समध्ये आलो. आणि मोठा आहे बरे का हे, लहान मुलांसाठीही इथे बरेचसे ऑप्शन आहेत क्लासेसचे आणि मोठ्यांसाठीही badminton, gym, swimming, table tennis बरेचसे ऑप्शन आहे. तर तिथे आम्ही इन्फॉर्मेशन काढून <laughs> आलो आहे. आता बघूया कधी स्टार्ट होतं. त्यानंतर त्याच्यासमोरच रिलायन्स आहे, तिथे गेलो. काल काही वस्तू विसरलो होतो ते आणण्यासाठी आणि मला ना केक बनवायसाठी व्हिपिंग क्रीम हवी होतं, ते शोधायचं होतं. जे पाहिजे ते काही मिळालं नाही. मग पुढे आल्यानंतर मस्त गरमागरम वडापावचा सुगंध आला आणि मग काही राहवल्या गेलं नाही, तर मस्तपैकी दोघांनी गरमागरम वडापाव एन्जॉय केला. आणि हाच असतो आपला सुट्टीचा दिवस, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एन्जॉय करायचं असतं. मग काय, परत घरी गेलो, गाडी काढली आणि या शॉपमध्ये यावं लागलं. हे कसं लांब होतं आणि वातावरण बघा इतकं खराब झालं आहे ना, त्यामुळे टाळत होते. पण केक मला आजच बनवायचा आहे आणि ही जी क्रीम आहे ना व्हिपिंग क्रीम, ती संपली होती. जसं मी बोलले की ऑर्डर्स नाही आहे, तर मग जशा ऑर्डर्स येतात तसं मी वेळेवरच सामान आणते. व्हिपिंग क्रीम घेतली आणि कुठेच न थांबता, जास्त वेळ वाया न घालवता पटकन घराकडे निघालो. तेवढ्यात मस्त टपोरे टपोरे पाण्याचे थेंब चालूच झाले होते आणि घरी येईपर्यंत थोडंसं भिजलोच. घरी आलो तोवर उशीर झालाच होता आणि रियांशही खेळून आला होता. आता असं काही आणलं तर सगळ्यात आधी त्याचं असतं की माझ्यासाठी काय आणलं, आणि खरंच त्याच्यासाठी ना सॅनिटायझर आणलं होतं. स्कूलमध्ये आता मुलांजवळ ना सॅनिटायझर द्या, कारण कधी कधी ना आता लंच म्हणजे टिफिन ब्रेक जेव्हा होतो तेव्हा एवढी गर्दी होऊन जाते हँडवॉश करण्यासाठी की मुलांना कंटाळा करतात, कारण त्यांचा ब्रेक टाईमही खूप छोटा असतो, त्यामुळे ते तसेच खातात. त्यापेक्षा आपल्याजवळ सॅनिटायझर असलं ना तर किमान मुलं ते सॅनिटायझर लावून जेवायला तरी बसतील, नाहीतर काय करतात मुलं कंटाळा करतात आणि मग आजार होतात. आता व्हायरल तसंही इन्फेक्शन होत राहतं पावसामुळे किंवा पावसात जास्तच होतं हे सगळं, म्हणून एक छोटीशी सॅनिटायझरची बॉटल त्यांच्याकडे असू द्या. हँडवॉश तर करायला सांगाच, पण जर असं झालं तर सॅनिटायझर बेस्ट असतं. तर तिकडून ना मी व्हिपिंग क्रीम आणलं आणि 2Mचं डार्क कंपाऊंड आणलं. आता तुम्हाला माहिती असेल तर मॉर्डे आणि 2M हे मी दोन डार्क कंपाऊंड आणत असते चॉकलेटसाठी, आणि तसेही खाण्यासाठी ना डार्क कंपाऊंड चांगलं असतं, खाल्लं पाहिजे कधीतरी जेव्हा चॉकलेट खायची इच्छा होते. आणि 2Mचं जे आहे ना त्याची क्वालिटी खूप मस्त आहे, म्हणजे खूप असं कडवट किंवा डार्क ते वाटत नाही. आता आणलं आहे म्हटल्यानंतर घाई आम्हाला किती आहे, लगेचच चॉकलेट कट करून पाहिजे होतं. मग काय, तो खातो म्हटल्यानंतर मी खाणार आणि मी खाल्लं म्हणून अश्विननीही खाल्लं. सुट्टीचा दिवस म्हणजे ना खरंच फॅमिली टाईमही असतो. तसं तर मुलं शाळेत जातात, नवरा ऑफिसला जात असेल किंवा घरी जरी असेल ना तरी काम एवढं वाढलेलं असतं ना की दिवसभर बोलणंही होत नाही, कधी कधी एकत्र जेवणही होत नाही. पण हा जो सुट्टीचा दिवस असतो ना तेव्हा कसे सगळेजण एकत्र येतात, त्यामुळे सहज गप्पा केल्या जातात एखाद्या विषयावर म्हणा किंवा नॉर्मल आपण अशा गप्पा करत नाही, अशा सगळ्या गप्पा आपल्या सुट्टीच्या दिवशी होतात. सोबत TV बघणं होते, सोबत एखादा खेळ खेळणं होतं आणि हाच असतो आपला फॅमिली टाईम आणि हीच असते आपली सुट्टीची अपेक्षा. चला आता उद्या रियांशचा बड्डे आहे, त्यासाठी मला केक तयार करायचा होता आणि मी आजच बनवून ठेवणार आहे, कारण आजच्या दिवशी बनवलेला केक उद्या ना खूप टेस्टी लागतो आणि मी चॉकलेट केक बनवणार आहे. रियांशचंच म्हणणं होतं की असा फुल चॉकलेट ओव्हरलोडेड, म्हणजे आतमध्ये तरी असं चॉकलेट असलं पाहिजे. आणि आज हे दाखवण्याचं कारण म्हणजे मला तुम्हालाच विचारायचं होतं की बरेचदा तुमच्या कमेंट्स असतात की तू केक बनवते तेव्हा दाखवत जा, आमच्याशी शेअर करत जा, पण कसं आहे ना, खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो आणि प्रत्येक वेळी मी केकचे व्हिडिओ शेअर करत नाही. आधी मी खूपदा केलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगतही असते की मागचे व्हिडिओज बघा, त्यामध्ये sponge cake, egg cake, tea time cake, muffins सगळं शेअर केलेलं आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल किंवा हे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघायचं असेल तर तसं ना तुम्ही इंटरेस्टेड आहात का मला सांगा. मी त्याच्यासाठी ना एक असा सेपरेट व्हिडिओ बनवेल, म्हणजे फक्त स्पॉन्ज केक कसा बनवायचा, स्पॉन्ज केक झाल्यानंतर मग क्रीम केक कसा बनवायचा, यासाठी माझ्याकडे काही फॉर्मॅट आहे, ते वापरून ना मी ॲज it is फक्त तेवढ्यापुरती तो व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला खरंच शिकायचं असेल म्हणजे फक्त घरच्यापुरती किंवा मग असं बाहेर तुम्हाला जर प्लान असेल की हां केक क्लास करून नंतर तुम्हाला त्यामध्ये पुढे काही पैसे कमवायचे आहे किंवा थोडा छोटा व्यवसाय करायचा आहे, तर त्यासाठीही मी असे व्हिडिओज बनवू शकते. फक्त तुम्ही मला कमेंट करून सांगा की कोण कोण इंटरेस्टेड आहे, म्हणजे जास्त जणं असतील तर मला ते करता येईल. असं तर खूप दिवसाचं प्लॅनिंग होतं की ऑफलाईन क्लासेस घ्यायचे, ऑनलाईन क्लासेस घ्यायचे, पण ते सध्या काही झालं नाही. बरेचदा तुमच्या कमेंट्स येतात की क्लासेस घेते का, तर क्लासेस मी घेत नाही, पण झालंच तर तेही करण्याचा प्रयत्न करेल. तर केक तुम्ही बघितला, असा चॉकलेट केक मी बनवला आहे आणि रियांशला असं चॉकलेट स्प्रेड केलेलाच केक हवा होता यावेळी, त्यामुळे काही थीम नाही आणि काही असं फार डेकोरेशन केलं नाही. आणि केक बनवण्यापेक्षा ना त्यानंतरचा पसारा किंवा त्यानंतरची जी कामं असतात ना ते काम खूप जास्त असतं. म्हणजे केकचं ते क्रीमचं सगळीकडे लागलेलं असतं, प्लॅटफॉर्म पूर्ण भरलेला असतो, भांडी तर विचारू नका एवढी निघतात. आणि आता तर चॉकलेट केक होता त्यामुळे रियांशनेही त्याचा हातभार लावलाच आणि थोडंसं खालीही सांडवून ठेवलं. तर असा फायनली केक बनलाय. सुट्टीच्या दिवशी ना खूप असा कामांचा भार काढायचा नाही किंवा खूप एक्स्ट्रा कामं काढायची नाही, त्यातच आपला वेळ जातो. आणि जर अशी कामं नाही केली तर मग आपल्याला फॅमिलीसोबत तर वेळ मिळतोच, पण स्वतःसाठीही वेळ मिळतो. आता मी ना इथे अंडर आय मास्क लावत होते आणि माझं लावून झाल्यानंतर लगेचच रियांश आला आणि तो माझ्याकडे बघून असा एकदम ना सरप्राईज झाला, मम्मा तू हे काय केलंस? आणि त्याचं हे बोलणं ऐकून ना मला खूप हसायला आला. आणि ते मास्क होतं ना ते एकदम टाईट लागलं होतं, त्यामुळे मी अगदी हळूहळू हसत होते. आणि त्याचं खूप ऑब्झर्वेशन असतं हां, म्हणजे तू आज काय केसांचं नवीन केलं, आज तू नवीन कपडे घातलेस, आज काय तू गळ्यात काहीतरी वेगळं घातलं, हे तुझ्या नवीन कानातले आहे, इतकं ऑब्झर्व करतो ना, म्हणजे अश्विनचंही एवढं लक्ष नसतं तेवढं त्याचं लक्ष असतं. तर हे आहे अंडर आय मास्क, हे मला प्रमोशनमध्ये मिळालं होतं, तर तेच मी यूज करते. पण लावल्यानंतर इतकं भारी वाटलं ना, हे मी फर्स्ट टाईम यूज केलं होतं आणि एकदाच लावल्यानंतर विचार केला की हे वापरायला हवं. तसे तर फार असे डार्क सर्कल नाही आहेत, पण तरीसुद्धा कधीतरी हे वापरायला हवं. खरंच खूप रिलॅक्सिंग वाटत होतं. आता उद्या हेअर वॉश करायचं आहे, त्यासाठी मी थोडंसं हेअर ऑइलिंगही करून घेते. आणि रात्रीची परत आपल्या फॅमिलीसोबत थोडासा वेळ मिळतो, एखादी मूवी बघितल्या जाते, सिरीज बघितल्या जाते. आणि सॅटर्डे संडेही ना तसेही बरेचसे प्रोग्राम येतात, तो आम्ही तिघंही मिळून बघतोच. आणि कसं आहे ना, किचनमधून आपल्याला सुट्टी नकोच असते. आपण असा विचारच करत नाही की आपला आराम म्हणजे आपल्याला पूर्ण दिवसभर किचनमधून सुट्टी मिळेल. पण काहीतरी सोपं कधीकधी आपल्या अगदी मनापासून बनवलेलं जे आपण स्वतः करतो ना आपल्या मनाप्रमाणे, ते आपल्याला खूप आवडत असतं. आणि असाच अगदी साधा सोपा छोटासा आपला असा सुट्टीचा दिवस असतो. आणि आपल्या अपेक्षाही खूप अशा काही मोठ्या नसतात, खूप छोट्या छोट्या असतात. त्यामुळे आपला सुट्टीचा दिवस खूप बर्डन किंवा खूप मोठ्या अपेक्षा न ठेवता तो एन्जॉय कसा करता येईल या छोट्या छोट्या क्षणांमधून, हेच मी आज तुमच्याशी शेअर केलं. खूप अशा मोठ्या गोष्टी केल्या नाही आहेत, अगदी साधं आजचं रुटीन होतं जे मोस्टली सगळ्या हाऊसवाईफचं असतं आणि आपली अपेक्षाही अशीच असते. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चला मग उद्या भेटूया, बाय.